सातारा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी आज सकाळी 7 वाजेपासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. सातारा जिल्ह्यातील एकूण 65 जिल्हा परिषद गट आणि 130 पंचायत समिती गणांमध्ये आज सर्वत्र शांततेत मतदान सुरू आहे. मतदार सकाळपासूनच उत्साहानं मतदान केंद्रांवर दाखल होत आपल्या मतदानाचा हक्क बजावत आहेत. सातारा तालुक्यातील कारली मतदारसंघातील जिल्हा परिषद गटाचे उमेदवार राजूभैया भोसले यांनीही आज सकाळी 8:30 वाजता आपल्या मतदानाचा हक्क बजावला. यावेळी बोलताना राजूभैया भोसले यांनी मतदान हा संविधानाने दिलेला महत्त्वाचा हक्क असून प्रत्येक मतदाराने तो जरूर बजवावा. मी मतदान केले आहे, तुम्हीही मतदान करा, असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय.
स्वतःचं पहिलं मतदानाचा हक्क बजावला आहे, काय सांगाल तरी?
संविधानाने दिलेला अधिकार आहे. मी मतदान केले. कारी जिल्हा परिषद गटातील आणि संपूर्ण तालुक्यातील आपलं मतदानाचा जे अधिकार आहे तो सगळ्यांनी बजवा. मी केलं आहे, आपणही सर्वांनी मतदान करा.
एकीकडे पाहायला गेलं तर शिवसेनेच्या दोन्ही गटातून आपल्याला विरोधक म्हणून लाभले होते. त्यांनी सोशल मीडियावरती असे बी काही पोस्ट केले होते की पैशाचा माज दाखवण्यासाठी आम्ही उमेदवारी म्हणून लढवत आहोत.
जनता बघते, तुम्ही बघितले, जनता माझ्याबरोबर आहे म्हणणाऱ्यांना काही तोंड धरता येत नाही.